अखेर विश्वाच्या ठाई मला विविध नावाने ओळखलं गेलं. माझ्या रंगावरून कोणी मला घन निळा म्हटलं, कोणी काळ्याही म्हटलं, पण माझा जो रंग आहे ना तो म्हणजे पांडुर. पांडुर माझा रंग म्हणून म्हणते मज पांडुरंग.
पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी.
देवा, ज्या ज्या ठिकाणी देव अवतीर्ण झाले त्या त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र निर्माण झाले.
हा. हो.
देवा, या देखील क्षेत्राला काहीतरी महत्व राहिला पाहिजे.
हा. जरूर. हे पुंडलिक, तुझ्या आई वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुझ्या आई वडिलांना चालत चालत अगदी काशी क्षेत्री घेऊन चालला होतास. इथवर येऊन तू त्यांची सेवा केलीस. अरे, आई वडिलांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आणि तीच ईश्वर सेवा पाहून मी तुझ्यापर्यंत आलो रे. आई वडिलांची सेवा करता करता ही भूमी देखील पवित्र झाली. अर्थात इथं पवित्र तीर्थक्षेत्र निर्माण होईल. आता ते कसं ते ऐक. या पांडुराचे पुर, या पांडुराचे पुर म्हणून म्हणती पंढरपूर, पंढरपूर, पंढरपूर.
देवा, हा काय चमत्कार! पंढरपूर म्हणता क्षणी छाती बाजूला.
हे पुंडलिक, पंढरपूर क्षेत्र म्हणता क्षणी स्वर्गीची गंगा या भूतली अवतीर्ण झाली आणि तिनं तुला, मला, तुझ्या आई वडिलांना, आम्हा सर्वांना अगदी चंद्राकृती वळसा दिला रे. आता स्वर्गीची गंगा म्हणजे ही कोण?
कोण देवा?
शंभू महादेवांच्या धर्मबिंदूपासून जिचा जन्म झाला तीच भीमा नदी आणि तीच भीमा नदी या भूतली अवतीर्ण झाली. तिनं तर ती चंद्राकृती वळसा सर्वांना दिला. म्हणून या पवित्र गंगेला आजपासून हे सारं विश्व चंद्रभागा,
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी उभा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. तुम तुमली पंढरी, तुम तुमली पंढरी, थांबला हरी उभा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. जगी प्रकटला तो जगवेती, आला पुंडलिकाच्या भेटी. पाहुनी सेवा करी, पाहुनी सेवा करी, थांबला हरी उभा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
आमची सुद्धा एक इच्छा आहे.
काय बरं?
ज्या पुंडलिकानं आमच्या कुशीकुलात जन्म घेतला ना, त्याच पुंडलिकाचं अस्तित्व या विश्वाच्या ठिकाणी कुठेतरी राहून दे.
तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
देवा, माझी देखील छोटीशी इच्छा आहे.
काय बरं?
कारण ज्या ब्राह्मण कुळात माझा जन्म झाला तेच माझे हे आई वडील मला जन्मोजन्मी मिळावे.
तथास्तु, तथास्तु, तथास्तु. हे पुंडलिक, तुझ्या आईवडिलांची पवित्र इच्छा.
हा देवा.
देवा, अरे आमच्या पुंडलिकासाठी तू इथपर्यंत आलास. आमच्या पुंडलिकाचं अस्तित्व या विश्वात कायम राहायला हवंय. राहील ना? मला सांग रे, माझं भजन पूजन कीर्तन नामस्मरण केलं जाईल, त्याच्या मुळारंभी आणि आरंभी कुणाचं नाव घेतलं जाईल?
देवा तुझं.
नाही रे. हे पुंडलिका, माझं भजन पूजन कीर्तन नामस्मरण केलं जाईल ना, त्याच्या आरंभी आणि मुळारंभी तुझं नाव घेतलं जाईल.
माझं? आणि ते कसं?
ते कसं ते ऐक. पुंडलिक वरदा.